हा काय ते?
मी म्हटलं आपले सगळे पेपर्स क्लिअर असतील ना? नाही, अशा बाबतीत खूपदा फसवणूक झाल्याचं ऐकायला मिळतं.
<laughs> नाही नाही, या बघा या बघा जरा आमच्यावर विश्वास ठेवा ना. आम्ही सांगतोय ना व, असं काय बी होणार नाही. नाही नाही, निश्चिंत राहा, एकदम निश्चिंत राहा.
तरीसुद्धा जरा काळजी वाटतेच ना. काय की ह्या अशा बिझनेसच्या बाबतीत मी खूप नवखी आहे म्हणून विचारलं.
नाही नाही, बरोबर आहे मॅडम तुमचं. नाही, चुकीचं म्हणत नाही, तुम्ही नवीन आहेसा, पर आमची तिसरी पिढी की या धंद्यात. आता स्वतःच्या तोंडानं स्वतःचा मोठेपणा काय सांगायचा, पर सातशे एकर जमीन माझी स्वतःचीच आहे. <laughs> या की एकदा बघायला.
खरंच येऊ का? मला वाटलं.
नाही नाही, खरंच या म्हटलं मॅडम, म्हणजे या निमित्तानं समोरासमोर भेट होईल, नाहीतर फोनवरनच चर्चा चालली आहे. <laughs> आमची एक आहे वय लफड, सतरा लफडी मागे लागलेली.
चालायचंच, तुम्ही मोठी माणसं आहात.
<laughs> आता आपली भेट बहुतेक डिलिंगच्या वेळेलाच होईल. हा <laughs> बरं, ठेवू का फोन?
हो हो.
ठेवतो.
सरकार सरकार समद काम ओके करून आलोय सरकार. अहो अहो समद्या गावकऱ्यासनी तुमच्या ऑफरनी फार भुरळ घातली. हा या बी अशी फर्स्ट क्लास जाहिरात केली ना सरकार. हा म्या साखर पेरली आहे, आता बघा हळूहळू मुंगळ कसे जमा होत्यात. <laughs>
पाटील, हा वाकडे जरा संशयाच्या जास्तच जाळ्यात अडकतोय असं तुम्हाला नाही वाटत?
कशावरून सर?
हेच की गावात त्याच्याबद्दल फारसं कोणी बोलत नाही. चौकशी केली तर आपल्यालाही कोणी सांगत नाही. वरती कायद्याला मदत करण्याची यांची भाषा.
नाही सर, हा वाकडे गावातला एक श्रीमंत आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहे. म्हणजे त्याच जबाबदारीने तो आपल्याला मदत करायला तयार झाला असेल.
कदाचित उलट तपासांती खरंही असू शकेल, पण हा वाकडे तसा नक्कीच नाहीये.
सर, ह्याचे खूप मोठे मोठे धंदे आहेत, मोठ्या मोठ्या व्यक्तींशी याची ओळख आहे, संबंध आहे आणि कामानिमित्त तो कायम गावाबाहेरच असतो.
तेच तर आपल्याला शोधायचं ना. हा कुठे जातो, कुणाला भेटतो, कुणाला फोन.
या वाकड्याची दोन महिन्याची कॉल लिस्ट मी मागवली होती पाटील. पाटील, हा वाकडे आता साताऱ्याला गेला होता. त्यांनी बरेचसे कॉल साताऱ्याला केलेत.
पण साताऱ्याला ह्यांनी कोणाला फोन केले असतील?
भागवत, भागवत नावाची कोणी व्यक्ती. जास्तीत जास्त कॉल्स यांनी या भागवतला केलेत.
ते त्याच्या जमिनीच्या व्यवहाराबाबत असतील.
कदाचित तसंही असू शकेल. मी आता भागवतला शोधायला पाहिजे.